श्री संजय देशमुख जी.
नॅशनल सिक्युरिटी सेस बिल
Mike mike.
2025च्या या महत्त्वपूर्ण बिलावरती बोलण्याची संधी दिल्याबद्दल अध्यक्ष महोदय, मी आपले धन्यवाद मानतो. या विषयावरती सभागृहात चर्चा करताना माझ्या मनात एकच प्रश्न वारंवार येतो, या देशातील नागरिकांचे आरोग्य वाचवायचे की सरकारला आपल्या तिजोरी भरायच्या आहेत?
Sir camera कहाँ है?
कारण या बिलात जे काही आहे त्यातून नागरिकांच्या आरोग्याबद्दल सरकारला खरंच चिंता आहे असं कुठंच दिसत नाही. उलट आरोग्याच्या नावाखाली पैसा उकळण्याचा प्रयत्न जास्त दिसत आहे. अध्यक्ष महोदय, आपल्या सर्वांना माहीत आहे, या देशात सर्वाधिक आरोग्य बिघडवणारा पदार्थ म्हणजे गुटखा. कॅन्सरसारखा भयंकर रोगाला सर्वाधिक कारणीभूत असलेला पदार्थ म्हणजे गुटखा. लाखो तरुणांच्या आयुष्य खेळणारा, कुटुंब उद्ध्वस्त करणारा, गरीब माणसाचं संपूर्ण जगणं उद्ध्वस्त करणारा पदार्थ म्हणजे गुटखा. आज ग्रामीण भागात, शहरी भागात, शाळा कॉलेजमध्ये, कामगार वर्गात तसेच महिला वर्गात देखील, म्हणजे जवळपास प्रत्येक ठिकाणी हा गुटखा व्यसनाचा कर्करोगासारखा पसरलेला आहे. लोक आजारी पडत आहेत, त्यांच्या उपचारासाठी कोट्यावधी रुपये खर्च होत आहेत. सरकारचा आरोग्य यंत्रणेवर मोठा भार येत आहे. हजारो कुटुंबाचा संसार उद्ध्वस्त होत आहे, तरी हे वास्तव सरकारला कळत नाही आहे. मी अध्यक्ष महोदय, मी ज्या भागाचं नेतृत्व करतो त्या यवतमाळ वाशिमसह संपूर्ण विदर्भ भागात एक विषारी आणि प्राणघातक पदार्थ अत्यंत मोठ्या प्रमाणात वापरला जातो, तो म्हणजे नागपुरी खर्रा. या भागात नागपुरी खर्रा इतका प्रसिद्ध आहे की प्रत्येक 10 लोकांपैकी 4 लोक हा पान मसाला नियमितपणे सेवन करतात. ही अत्यंत गंभीर बाब आहे. सर्वाधिक वेदना देणारी गोष्ट म्हणजे या व्यसनापासून कोणताही वयोगट वाचलेला नाही. लहान मुलापासून ते ज्येष्ठ नागरिकापर्यंत, महिलापासून ते तरुणापर्यंत जवळपास सर्वच वयोगटातील लोक याचा शौक बाळगतात. हा शौक नसून हे व्यसन आहे आणि हे व्यसन नव्हे तर विष आहे. या नागपुरी खर्रा आणि विविध पान मसाल्यामुळे माझ्या विदर्भात कॅन्सरचे प्रमाण एवढ्या वेगाने वाढत आहे की आज विदर्भ या देशातील तोंडाच्या कॅन्सरचा सर्वात मोठा हॉटस्पॉट बनला आहे. यवतमाळ वाशिममध्ये लहान मुलांना देखील तोंडाचा कॅन्सर झाल्याचे अनेक भीषण उदाहरणे माझ्या समोर आलेली आहेत. निरागस मुलांच्या तोंडात हे विषरूपी पदार्थ जातात आणि काही वर्षांनी त्यांच्या आयुष्यात सर्वात भयंकर रोग होतो. एका आईने आपल्या लहान मुलाला अशा अवस्थेत पाहणे किती भयानक असते हे शब्दात सांगता येणार नाही, पण हे वास्तव्य आमच्या विदर्भात रोज घडत आहे. अध्यक्ष महोदय, या पान मसाला आणि खर्रा व्यसनामुळे आर्थिक नुकसान वेगळेच मोठे आहे. माझ्या मतदारसंघात सरासरी एक व्यक्ती दिवसाला 100 ते 150 रुपये या विषारी खर्ऱ्यासाठी खर्च करतो. गरीब कुटुंबातील पुरुष महिलाही रोजच्या मजुरीतून मिळणारा मोठा हिस्सा या घातक पदार्थावर खर्च करतात.
घरात मुलांच्या शिक्षणासाठी पैसे नसतात, औषधासाठी पैसे नसतात, पण दिवसाला 150 रुपये या व्यसनावर जातात. हे केवळ आरोग्याचे नुकसान नाही, संपूर्ण घराच्या अर्थव्यवस्थेचे, संपूर्ण समाजाच्या उन्नतीचे नुकसान आहे. अध्यक्ष महोदय, ज्या सरकारला खरोखरच हेल्थ सिक्युरिटी द्यायची असती तर सर्वप्रथम गुटखा देशभरात कायमस्वरूपी बंद केला असता. एवढं सोपं वास्तव सर्वांना दिसतं, पण सरकार मात्र या दिशेने पाऊल उचलायला तयार नाही. कारण गुटखा बंद झाला तर लोकांचे आरोग्य सुधरेल, पण सरकारला मिळणारा महसूल कमी होईल. म्हणून सरकारला गुटखा उद्योग बंद करायचा नाही, उलट त्याच्यावर उद्योगावर कर लावून पैसा उकळवायचा आहे. अध्यक्ष महोदय, आज या बिलाद्वारे सरकार सांगतं की आपण पान मसाला, गुटखा इत्यादीवर सेस लावणार आणि तो पैसा आरोग्यासाठी व राष्ट्रीय सुरक्षेसाठी वापरणार, पण नागरिकांच्या आजारी करणारा गुटखा पूर्णपणे बंद करण्याची हिंमत सरकार का दाखवत नाही? म्हणजे एकीकडे नागरिकांना आजारी होऊ द्या, त्यांचा जीव धोक्यात येऊ द्या आणि दुसरीकडे त्यांच्या आजारातूनच पैसा कमवत राहा, हे कोणते शासन चालले आहे? यात हेल्थ सिक्युरिटी कुठे आहे? अध्यक्ष महोदय, आपल्याला माहीत आहे या देशात किती तरुणांना तोंडाचा कॅन्सर झाला, किती लोकांची शस्त्रक्रिया झाली, किती लोकांच्या घरात कमावणारा माणूस नाहीसा झाला. त्या प्रत्येक गोष्टाची जबाबदारी या गुटखा उद्योगावर आणि चालू ठेवणाऱ्या सरकारच्या धोरणावर आहे. जर सरकारने धाडस दाखवून गुटखा बंद केला असता तर आज लाखो कुटुंब सुखाने जगली असती, लाखो नागरिकांच्या आजारातून मुक्ती मिळाली असती. पण आजच्या या सरकारला नागरिकांच्या आयुष्यापेक्षा जास्त महत्त्व कर गोळा करण्याकडे आहे हे स्पष्ट दिसत आहे. अध्यक्ष महोदय, या बिलाद्वारे कर वाढवून सरकार गुटखा उत्पादनाला आणखीन वैधतेचे कवच देते असं दिसत आहे. कर लावा, महसूल मिळवा, पण गुटखा उत्पादन मात्र सुरू ठेवा. हे सरकार नागरिकांच्या आरोग्याशी केलेले सर्वात मोठं धोरणात्मक पाप आहे. आरोग्याच्या नावावर उद्योगांना चालू ठेवून फक्त कर वसूल करणे म्हणजे नागरिकांच्या आयुष्याशी थट्टा आहे. सरकार हेल्थ सिक्युरिटीचं नाटक करत आहे, पण वास्तवात गुटखा उद्योगाला संरक्षण देत आहे. अध्यक्ष महोदय, मी या सभागृहातून सांगू इच्छितो, एक मिनिट, या देशात आरोग्य सुधारायचं असेल तर कर वाढवून नाही, गुटखा बंद करूनच आरोग्य सुधरेल.
आपकी बात आ गई.
गुटखा बंद झाला तरच तरुण तरुण पिढी वाचेल. गुटखा बंद झाला तरच देशातील कॅन्सरग्रस्ताची संख्या कमी होईल. गुटखा बंद झाला तरच आरोग्य व्यवस्थेतील भार कमी होईल आणि गुटखा बंद झाला तरच नागरिकांची खऱ्या अर्थाने हेल्थ सिक्युरिटी मिळेल. म्हणून या आरोग्याच्या नावावर कर लावण्याचा हा धोका थांबवला पाहिजे. सरकारने जर खरंच नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेतली असती तर गुटखा बंदीचा निर्णय हा सर्वात पहिला आणि सर्वात प्रभावी निर्णय ठरला असता, पण सरकार तसे करत नाही. त्यामुळे मला असे सांगावे लागते की हे बिल आरोग्यासाठी नाही तर महसुलासाठी आहे आणि नागरिकांचे आरोग्य वाचवायचे असेल तर या देशातून पूर्णपणे गुटखा बंदी झाली पाहिजे. अध्यक्ष महोदय, धन्यवाद.
धन्यवाद. श्रीमती सुप्रिया सुले.
Sir, thank you very much.